नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नमो शेतकरी योजनेबद्दल मोठी बातमी. पुढील चार हजार रुपये कधी मिळणार याबद्दल अपडेट आली आहे. त्यानंतर पाहणार आहोत राज्यातील शेतकऱ्यांसाठी दोन मोठ्या खुशखबर, पंचवीस हजार आणि पन्नास हजार रुपये या शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. यानंतर पाहणार आहोत उर्वरित पीक विमा शेतकऱ्यांना सोमवारी खात्यात जमा होणार आणि सर्वात शेवटी पाहणार आहोत लाडकी बहीण योजना किती वर्ष सुरू राहील याबद्दल अजित पवार यांची सर्वात मोठी घोषणा. अशा प्रकारच्या अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महायुती सरकारने सुरू केलेल्या महत्त्वाकांक्षी एक रुपयात पीक विमा योजनेतून सेहेचाळीस हजार आठशे बावीस शेतकऱ्यांना एकशे साठ कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला असून यापैकी चाळीस पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपये अग्रिम रकमेच्या माध्यमातून यापूर्वीच शेतकऱ्यांना मिळाले आहेत. पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना पूर्णपणे मिळावी यासाठी महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रशासकीय स्तरावर सातत्याने पाठपुरावा केला होता. मध्यंतरी झालेल्या अवकाळी पाऊस व इतर नैसर्गिक संकटामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिम रकमेपोटी शेतकऱ्यांना चाळीस पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपये वर्ग करण्यात आले आहेत आणि यामध्ये सोयाबीन आणि मक्का या दोन उत्पादक शेतकऱ्यांचा समावेश होता. मंत्री विखे पाटील यांनी सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम मिळविण्याचा मार्ग आता मोकळा झाला असून पीक कापणी प्रयोग आधारित एकूण एकशे साठ पॉईंट दहा कोटी रुपये इतकी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. राहता तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. विमा कंपनी व राज्य शासन मार्फत विमा रकमेची उर्वरित निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणार. अपडेट आहे अहिल्यानगर येथील. तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला कमेंट करायला विसरू नका. राज्य सरकारने दोन हजार सतरा मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पंचवीस हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदानापासून पात्र पण तांत्रिक मुद्द्यामुळे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना पैसे देण्याच्या हालचाली गतिमान झाल्या आहेत. राज्य सरकारने त्यावेळची माहिती मागवली असून दोन दिवसात जिल्हा बँकेकडे संबंधित शेतकऱ्यांची नावे पाठवण्याचे आदेश सहकार विभागाने दिले आहेत. त्यानुसार सुमारे बावीस हजार शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपयांपर्यंत लाभ मिळू शकतो. केंद्र सरकारच्या थकीत पीक कर्ज माफ योजनेअंतर्गत राज्य सरकारने दोन हजार सतरा मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना आणली होती. यामध्ये थकबाकीदार शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांपर्यंत पीक कर्ज माफ आणि पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपयांपर्यंत प्रोत्साहनपर अनुदान, तर पन्नास हजार रुपयांच्या वरील थकीत पीक कर्जासाठी ओ टी एस योजना प्रभावीपणे राबवली होती. तर आता शेतकरी मित्रांनो, एक लाख सत्त्याण्णव हजार पाचशे शहाण्णव खातेदार शेतकऱ्यांना तीनशे त्र्याहत्तर कोटी एक्क्याऐंशी लाख सत्तर हजार रुपयांचा लाभ झाला होता.
राज्यात दोन हजार एकोणीस नंतर महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना आणली आणि यामध्ये दोन लाखांपर्यंतचे थकीत कर्ज माफ व पीक कर्जाची नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांपर्यंत अनुदान देण्यात आले आणि या प्रोत्साहनपर अनुदानाचे भिजत घोंगडे कायम असताना आता राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान दोन हजार सतरा योजनेतील वंचित शेतकऱ्यांची माहिती आता तात्कालीन म्हणजेच की मागविली आहे. सरकार विभागाने जिल्हा बँकेच्या माध्यमातून विकास संस्थांकडून या शेतकऱ्यांची माहिती मागवली आहे आणि सोमवारी म्हणजेच की येत्या बावीस तारखेपर्यंत ही माहिती सहकार विभागाला देण्याचे नियोजन बँकेचे असून त्या दृष्टीने सूचनाही संबंधितांना देण्यात आलेल्या आहेत. विधानसभा आचारसंहितापूर्वी या वंचित शेतकऱ्यांना लाभ देता येईल का याची चाचपणी करून निर्णय होण्याची शक्यता आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, दोन हजार सतरा साली राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत कर्जमाफी केली होती. आता त्यामध्ये जे प्रोत्साहनपर अनुदान म्हणजे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी असतील त्यांचे काही शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याच्या राहिले होत्या, काही शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही. आता त्यांच्या याद्या परत बँकेकडून मागविण्यात आल्यात आणि सोमवारी याद्या दिल्याच्या नंतर त्यांच्या अकाउंटमध्ये कधी पंचवीस हजार रुपये अनुदान मिळेल याची माहिती सर्वात पहिले आपल्या चॅनलवर तुम्हाला दिली जाईल. त्यामुळे यापुढील अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. राज्य सरकारने पी एम किसानच्या धर्तीवर गतवर्षी दोन हजार तेरा मध्ये नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आहे आणि या योजनेद्वारे पहिला हप्ता नोव्हेंबर ते दुसऱ्या व तिसऱ्या दोन हप्त्यांचा लाभ पात्र शेतकऱ्यांना फेब्रुवारी दोन हजार चोवीस अखेर मिळाला असून नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता जूनमध्ये मिळणे अपेक्षित होते. मात्र त्या हप्त्यांची शेतकऱ्यांना अद्यापही प्रतीक्षाच लागली आहे. सद्यस्थितीत राज्य सरकारकडून विविध योजनांच्या घोषणांचा वर्षाव केला जात आहे. त्यामुळे जूनमध्ये अपेक्षित असलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधीची शेतकऱ्यांना प्रतीक्षात लागली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी अपडेट आपल्याकडे आली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत नवीन अपडेट आली तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवर तुम्हाला दिली जाईल. लाडकी बहीण योजना किती वर्ष सुरू राहील या संदर्भात अजित पवार यांनी काय म्हटले तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भातही अजित पवार यांनी महत्त्वाचं भाष्य केलं आहे.
काही राज्यातील योजना महिलांना उपयुक्त ठरतात आणि त्या आम्ही स्वीकारल्या. त्या त्या वेळची परिस्थिती बघून निर्णय घेतो. गरिबांसाठी योजना आणतो. समाजाच्या हितासाठी योजना आणल्या आहेत आणि आम्ही योजना आणल्या त्याला विरोधक कसे चांगले म्हणणार, असा सवाल अजित पवारांनी केला. जनतेसाठी या योजना आणल्या, त्यापुढे चालू ठेवायच्या असतील तर जनतेने आम्हाला सपोर्ट करावा, तरच त्या योजना पुढच्या काळात देखील सुरू राहतील, असं अजित पवार म्हणाले. राज्यात चालू खरीप हंगामासाठी मोबाईलवर ई पीक पाहणीची सुविधा सर्व शेतकऱ्यांसाठी येत्या एक ऑगस्टपासून उपलब्ध होणार आहेत. राज्यात सरासरी एकशे बेचाळीस लाख हेक्टरवर खरीप हंगाम घेतला जातो. यापैकी यंदा पंधरा जुलैपर्यंत शेतकऱ्यांनी एकशे तेवीस लाख हेक्टरच्या म्हणजेच की सत्याऐंशी टक्के पुढे पेरा केला आहे. रविवारी म्हणजेच की आज रत्नागिरी, रायगड आणि सातारा जिल्ह्यात तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाला ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला. तसेच विदर्भातील इतर जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मराठवाड्यातील परभणी, जालना, खानदेशातील जळगाव, धुळे, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यात तसेच सिंधुदुर्ग, ठाणे, मुंबई आणि पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाला येलो अलर्ट देण्यात आला आहे. राज्यातील सहकारी संघ, खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला उचित भाव मिळविण्यासाठी शासनाने अनुदान योजना राबविण्यास अखेर मान्यता दिली आणि यात दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान तर दूध भुकटी निर्यातीस तीस रुपये प्रति किलो प्रोत्साहनपर अनुदान शासनाने जाहीर केले. ही योजना एक जुलै ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीपर्यंत राहील, याची नोंद दूध उत्पादक शेतकऱ्यांनी घ्यावी.